बनवणार आहे बिर्याणी. ते 1 किलो चिकन घेतलेलं आहे. आता फक्त शिजून घेणार आहे, तर शिजायला टाकणार आहे मी. कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि 2-3 मिरच्या घेतल्या आणि तेजपत्ता घेतलेला आहे. चला शिजायला टाकू. चांगलं गरम झालं आहे, कढीपत्ता टाकून घेतला, तेजपत्ता कांदा टाकून घेतला, मिरच्या आणि टमाटर. सगळं टाकून घेतले. आता चांगलं फिरून घ्यायचं. कांदा टमाटर चांगलं परतून झालं. आता याच्यामध्ये अर्धी चमचा हळद आणि मीठ. त्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊ. चिकन मी 2-3 पाण्याने चांगलं धुवून घेतलं होतं. चांगलं फिरून घ्यायचं. मध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. चांगलं फिरून घ्यायचे. चिकन चांगलं परतून झालं आहे. आता याच्यावर ताट ठेवायचं. चिकनमध्ये पाणी नाही टाकायचं, असं ताट ठेवून त्याच्यावर पाणी टाकायचं आणि हे आता असंच शिजायला ठेवायचं. ह्याच्यात पाणी नाही टाकायचं. हे पाणी गरम झालं ना मग त्याच्यामध्ये टाकायचं. तर आपण बाकीचे मसाल्याची तयारी करू. चला, हे गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये वतलं का चिकनला किती मस्त पाणी सुटलेलं आहे. आता हे असंच शिजायला ठेवणार आहे. चिकन चांगलं शिजलं आहे. तर मसाल्याची तयारी करून घेतली मी बिर्याणीसाठी जे जे लागणार आहे ते. मिरची वाटून घेतलेली आहे, हे पुदिना आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर, हे आलं लसूण पेस्ट आहे, दही, हे सगळं खडा मसाला म्हणजे गरम मसाला आणि 2 टमाटे घेतलेत आणि मोठे 3 कांदे असं स्लाईसमध्ये कापून घ्यायचे आणि मटण मसाला आणि बिर्याणी मसाला. चला बनवू. चांगलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये सगळं गरम मसाला टाकून घ्यायचा.
त्यात लगेच आलं लसूण पेस्ट टाकायचं. परतून घ्यायचं थोडंसं. आता त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. चांगलं परतून घ्यायचं कांदा. 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे कांदा. मध्ये टमाटर टाकून घ्यायचं. चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो चांगलं परतून झाले, आता त्यामध्ये मिरची टाकून घेणार आहे मी. चांगलं परतून घ्यायचं. मिरची तुम्हाला जसं लागतं तसं टाकून घ्या. आम्हाला तिखट लागतं तर मी जास्त मिरची टाकलेली आहे. आणि त्यात गरम मसाला पण असतो, तो जास्त तिखट होतं. तर तुमच्या अंदाजे तुम्हाला जसं लागतं ना तसं तुम्ही मिरची घ्या. आणि जर तुम्ही 1 किलो याचंच करणार असाल तर हे मी जेवढी मिरची घेतली ना तेवढीच मिरची घेऊ शकता तुम्ही. त्याच्यामध्ये फ्लेवर पण आलं पाहिजे. जर कमी करणार असाल अर्धा किलोचं तर मग मिरची कमी घ्या. मटण मसाला टाकून घेणार आहे मी.
आणि बिर्याणी मसाला चांगलं परतून घ्या. मसाला चांगला परतून झाला आहे. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही चांगलं फिरून घ्यायचं. दही तुम्ही स्किप पण करू शकता. दहीऐवजी तुम्ही लिंबू, शेवटला लिंबू टाकायचं. आता पुदिना, कोथिंबीर आणि कढीपत्ता त्यातच टाकून घेतले. चांगलं फिरून घ्यायचं. आता याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं परतून द्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर मिरची वाटली होती ना, त्यात मीठ टाकलं होतं, तरी थोडं अजून टाकणार आहे. चवीनुसारच टाका आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी थोडंसं आळणी पाणीच टाकणार आहे. पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये आत्ताच, हे आळणी पाणीनेच सगळं करणार आहे मी. पुढं दाखवते मी कसं करायचं. उकळी येऊस तर झाकून ठेवायचं. तर याला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचं. तर 1 किलो चिकनला 1 किलो तांदूळ टाकायचे. बासमती तांदूळ आहे हे, चला टाकून घेऊ. तांदूळ मी चांगलं 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि मग टाकू राहिले. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
मी आहे ना हे दुसऱ्या पातेल्यात टाकलं आहे, कारण की चिकन 1 किलो आणि तांदूळ 1 किलो असे 2 किलो झालं. तर या पातेल्यामध्ये नाही, दुसऱ्या 1 किलोचंच आहे, ते यामध्ये टाकलं मी. यात थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. तर याच्यावर ना परात ठेवली आहे आणि त्याच्यावर पाणी टाकायचं. थंड पाणी टाकायचं नाही, नाही तर मग त्याचं गिचमिडकाला होऊन जाईल. तर हे पाणी गरम झाल्यावर त्याच्यात थोडं थोडं करून टाकायचं. हे शिजत आलं, याला थोडंसं असं आलटीपलटी करून घेणार आहे. थोडंसं शिजायचं राहिलं आहे. मोठ्या पातेल्यात टाकल्यामुळं मोकळं टाकलं चांगलं शिजतं ते. तर हे गरम केलेलं पाणी ना थोडं थोडंसं टाकायचं आहे, जास्त लागणार नाही आता पाणी. आता याच्यामध्ये फक्त कलर टाकायचे आणि परात ठेवायचं आणि याच्यामध्ये पाणी राहून द्यायचं नाही तर खाली लागतं ते. आणि कमी गॅसवरच ठेवायचं आता. तर आपलं भात शिजत आलं आहे. आता त्याच्यामध्ये कलर टाकायचा. हिरवा कलर आहे, हा केशरी कलर आहे. आता कलर टाकून झालं आहे. आता परत ठेवायचं. परातमध्ये पाणी ठेवायचं नाही तर खाली लागत होते. 2-5 मिनटं ठेवणार आहे असंच. आता मी कमी गॅसवरच ठेवलेलं आहे. तर झाली आपली बिर्याणी. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसं वाटलं तुम्हाला. तर हे 4 लोकांसाठी बनवलेलं आहे, 2 किलोचं पूर्ण. तर असं सजवलं, मतलब गार्निशिंग केलं आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
लाईक करा आणि मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Bye.